नमस्कार, Narmade Har. माझी नर्मदा परिक्रमा.blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 86, परमपूज्य सद्गुरू श्री जनार्दन स्वामी खेर बडोदा यांचे समाधीस्थान श्री क्षेत्र टाकरखेडा. राजू टेलर यांचे घरून सर्वावरून ठीक 6 वाजता धडगाव ST stand गाठले. लालपरी गाडी पकडून सकाळी 7 वाजता निघालो आणि 9 वाजता शहाद्याला पोहोचलो. 75 दिवसांनी प्रथमच गाडीत बसल्यावर कसं तरीच वाटत होतं. माझी नर्मदा मैया आणि झोळी राजू टेलर यांच्या देवघरामध्ये स्थिर ठेवली होती. परिक्रमेच्या या पद्धतीला खंडित परिक्रमा असं म्हणतात आणि ती शास्त्रसंमत आहे. विशेषतः मी माझ्या मोक्षदात्या सद्गुरूंच्या समाधीच्या दर्शनासाठी जात असल्यामुळे हे करणं अधिकच आनंददायक होतं. <clears throat> परमपूज्य सद्गुरू श्री जनार्दन स्वामी महाराज यांचं हे छायाचित्र आपण बघतोय. शहादा गावातून नाशिकला जाणाऱ्या STने <clears throat> Sarangkheda गावामध्ये उतरलो. या STमध्ये बसायला जागाच नसल्यामुळे ड्रायव्हरच्या मागे उभा राहिलो. त्याच्याकडून योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री झाल्याचे कळले, नाहीतर परिक्रमेमध्ये देशातील आणि जागतिक घडामोडींचा काही माहिती कळतच नाही. सारंगखेडा आणि टाकरखेडा या दोन गावांच्यामधून तापी नदीचं भव्य पात्र वाहतं. सारंगखेडा नंदुरबार जिल्ह्यात आहे, तर टाकरखेडा धुळे जिल्ह्यामध्ये येतं. परंतु STवाले टाकरखेडला थांबत नाहीत, त्यामुळे तिथून पायगाडीने टाकरखेडा गाठले. महाराष्ट्रामध्ये टाकरखेडा नावाची अनेक गावं आहेत. मध्य प्रदेशमध्ये देखील या नावाची गावे सापडतात. विदर्भातले एक थोर संत श्री लहानूजी महाराज यांची समाधी देखील अमरावतीजवळ असलेल्या टाकरखेडा नावाच्या गावातच आहे. परंतु ते टाकरखेडा वेगळे आणि हे गाव वेगळे. हे टाकरखेडा गाव सारंगखेडा या गावामुळे ओळखले जाते. सारंगखेडा येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठा घोड्यांचा बाजार भरतो. इथे दत्ताचे एक भव्य मंदिर असून या गावामध्ये बहुतांश राजपूत किंवा सिसोदिया लोकांची वस्ती आहे. तापी नदीचं दर्शन घेतलं. पूर्वी तापी नदी देखील नर्मदेला येऊन मिळत असे असे सांगतात. पुढे काही भौगोलिक घडामोडी झाल्या आणि दोघींचे मार्ग वेगळे झाले. परंतु भारतातील या दोनच प्रमुख नद्या आहेत की ज्या पश्चिम वाहिनी आहेत. तापी नदीच्या उत्तर तटावर सारंगखेडा आणि दक्षिण तटावर टाकरखेडा गाव आपल्याला दिसतंय. मध्ये दोघांना जोडणारा पूल दिसतोय. तापी नदीचं पात्र इथं अतिशय विस्तृत आहे, हे आपण बघू शकताय. आश्रमामध्ये प्रवेश केल्याबरोबर कोणीतरी साधू आला आहे असे आश्रमातील सेविका कमलाबाईने आश्रमातील व्यवस्थापिका असलेल्या कीर्तिबेनला सांगितले आणि तिने पटापट दारे खिडक्या लावून घेतली. टाकरखेडा आश्रमाचं नवीन प्रवेशद्वार आपण बघतोय आणि जुनं प्रवेशद्वार हे काहीसं असं होतं. कीर्तिबेन ही गुजराती माताराम गेली अनेक वर्ष हा संपूर्ण आश्रम सेवाभावी वृत्तीने सांभाळत आहे. तिच्या वडिलांपासून घरामध्ये स्वामींची भक्ती आहे. तिच्या वडिलांनीच परमपूज्य जनार्दन स्वामींना या गावामध्ये आणलं.
परमपूज्य जनार्दन स्वामी खेर हे मूळचे बडोद्याचे. त्यांचे वडील शंकरराव खेर हे बडोदा संस्थांमध्ये मोठ्या अधिकारी पदावर होते. त्यामुळे स्वामींच्या लहानपणी घरामध्ये फार मोठ्या प्रमाणात नोकरचाकर होते. रात्रीची अंथरुणे घालायला वेगळे नोकर आणि सकाळी ती काढायला वेगळे नोकर अशी अवस्था होती. पुढे काही कारणाने संस्थान खालसा झाले आणि कुटुंबियांवर अक्षरशः अतिशय गरिबीची अशी परिस्थिती आली. घरामध्ये 5 वेडी माणसे होती. तशाही परिस्थितीमध्ये स्वामींची मनस्थिती स्थिर राहिली. संपत्तौच विपत्तौच साधूनाम एकरूपता. स्वामी स्वतः इंग्रजी मॅजिस्ट्रेटसोबत काम करत असल्यामुळं त्यांचे इंग्रजी अतिशय उत्तम होते. या नोकरीच्या बळावर त्यांनी संपूर्ण कुटुंब अनेक वर्ष सांभाळले. पूर्वीच्या काळात एकत्र कुटुंब असायचे. त्यात घरात 5 माणसे ठार वेडी झाली होती. आपल्या शिष्यमंडळींसोबत बसलेले पूज्य जनार्दन स्वामी महाराज यांचे एक जुनं चित्र आपण बघतोय. त्यांचे वडील शंकरराव हे स्वतः ॲनी बेझंट यांच्या मार्गदर्शनाखाली थिओसॉफिकल सोसायटी ऑफ इंडियाचं काम करायचे. तेथील भुताटकी वातावरणामुळं त्यांना देखील वेडाचे झटके यायचे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जो जो काही असामान्य स्थितप्रज्ञपणा दाखवला त्याच्या परिणामस्वरूप दत्तप्रभूंची त्यांच्यावर कृपा झाली आणि टेंबे स्वामी, अक्कलकोट स्वामी यांची विशेष कृपा अनुभूती पूज्य जनार्दन स्वामींना लाभली. बडोदा इथल्या सुरसागर तलावाजवळ असलेल्या स्वामींच्या मूळ घरातल्या खोलीत अक्कलकोट स्वामींची एक तसबीर आहे. त्याच्यासोबत बसलेले जनार्दन स्वामी आपण बघतोय. पुढे पूज्य अम्मुमय्या या संतांच्या सूचनेनुसार इंदोरचे नाना महाराज तराणेकर यांच्याकडे स्वामींना नेलं गेलं आणि त्यांनी स्वामींना अनुग्रहित केलं. अक्कलकोट स्वामींनी एक दिवस अचानक येऊन जनार्दन स्वामींना आदेश दिला की तू आता घराबाहेर पडायचं आणि संन्याशाप्रमाणे 3 दिवसापेक्षा जास्त एका ठिकाणी राहायचं नाही. हा नियम जनार्दन स्वामींनी 56 वर्षे अहोरात्र पाळला, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत पाळला. श्री क्षेत्र नाशिक येथे संपन्न झालेल्या परमपूज्य जनार्दन स्वामी महाराजांच्या 75च्या कार्यक्रमातली त्यांची एक प्रसन्न भावमुद्रा आपण बघतोय. नागपूर इथे संपन्न झालेल्या परमपूज्य सद्गुरू श्री जनार्दन स्वामी महाराज यांच्या सहस्त्रचंद्रदर्शन सोहळ्यातील त्यांच्या पालखीचा भोई होण्याचा मान लाभलेला प्रस्तुत लेखक आपल्याला दिसतोय तपकिरी वस्त्रात. स्वामींनी प्रवासामध्ये असतानाच शिर्डीमध्ये आल्यावर आपले प्राण पंचत्वात विलीन केले. त्यावेळी मी पुण्याला होतो. त्यांच्या चालकाने सर्वप्रथम फोन करून ही वार्ता मला कळवली आणि मी ताबडतोब मोटरसायकलवर टाकरखेड्याला जायला निघालो, कारण स्वामी देखील टाकरखेडालाच निघाले होते. पुणे ते टाकरखेडा हे अंतर त्यावेळी मी केवळ 5 तासामध्ये पार केले होते. मी जेव्हा टाकरखेड्याला पोहोचलो तेव्हा स्वामींचं पार्थिव नुकतंच तिथं आणण्यात आलं होतं आणि त्यांच्यासोबत प्रवास करणारे फैजपूर येथील भंगाळे सर आणि चालक वगळता अन्य कोणीही तिथं नव्हतं. कालांतराने लाखोंचा जनसमुदाय तिथे गोळा झाला आणि स्वामींच्या पांचभौतिक देहाला आश्रमातच मंत्राग्नी देण्यात आला. माझ्या डोळ्यासमोर हे चित्र अखंड उभे राहत होते. त्या क्षणानंतर मी पुन्हा त्या आश्रमात गेलोच नव्हतो.
आज परिक्रमेमध्ये मात्र स्वामींना नर्मदा जलाने स्नान घालावे अशी तीव्र इच्छा मनात आल्यामुळे मी इथे आलो होतो. स्वामींच्या आदेशाचे पालन म्हणूनच तर माझे संपूर्ण जीवन आहे. मी पूर्वीच सांगितले आहे त्याप्रमाणे महाविद्यालयीन जीवनात अतिशय विचित्र नास्तिक जीवन मी जगत होतो. नर्मदा बचाव आंदोलनाचा कार्यकर्ता असलेला डाव्या विचारांनी प्रभावित असा मी या स्वामींच्या दर्शनासाठी माझ्या मावशीच्या आग्रहाखातर जेव्हा पहिल्यांदा गेलो तेव्हा त्यांच्या पायादेखील पडलो नव्हतो. तब्बल 2 वर्ष मी त्यांची परीक्षा पाहत होतो. मी केवळ दर्शनाला म्हणून जायचो आणि गोडधोड प्रसाद खायचो. परंतु ज्या क्षणी स्वामींनी मला एक एक अनुभव द्यायला सुरुवात केली त्या क्षणी माझ्यातला विवेक मला सांगू लागला की हे योग्य ठिकाण आहे. माझ्या अनुमानापेक्षा माझे अनुभव वरचढ ठरू लागले आणि तिथून पुढे संपूर्ण जीवन त्यांच्या आदेशानुसारच मी जगत आलो आहे. त्यांच्यापुढे मी अक्षरशः कोणाचीही पर्वा केलेली नाही. गुरुर्वाक्यम सदा सत्यम सत्यमेव तत्पदम. माझ्या आयुष्यातली दोन अविस्मरणीय व्यक्तिमत्व या चित्रात आपण बघतोय. परमपूज्य जनार्दन स्वामी खेर, बडोदा आणि माझी शतायुषी आजी. उजवीकडे खाली प्रस्तुत लेखक बसलेला आपल्याला दिसेल. नर्मदा परिक्रमाविषयी स्वामींशी माझं अनेक वेळा बोलणं झालं आहे. त्यांचा सदेह सहवास मला योग्य वयात पुरेपूर लाभला. सत्पुरुषांकडे गेल्यावर लोक एक फार मोठी चूक करतात असं माझं मत आहे. लोक त्यांना काहीतरी विचारत बसतात. आपण त्यांना काही विचारण्यापेक्षा आपण शांत राहावे आणि ते जे काय बोलतात ते ऐकत राहावे हे अधिक उत्तम आहे असं माझं मत आहे. त्यामुळे आजवर मी त्यांना कधीही कुठलाही प्रश्न विचारायच्या भानगडीत पडलो नाही. परंतु ते जे काही बोलतात ते कानामध्ये प्राण आणून ऐकत मात्र राहिलो. त्याचीच परिणती म्हणजे प्रस्तुत लेखकाचे संपूर्ण आयुष्य आहे. असो. शालेय जीवनातच सद्गुरुकृपेचा वरदहस्त माथ्यावर पडल्यामुळे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला प्रस्तुत लेखक आपल्याला या चित्रात दिसतोय. सोबत आजी आणि माझी मावशी. खाली माझे मावस बंधू बसलेत. अगदी तरुण वयातच स्वामींनी प्रस्तुत लेखकाला ध्यानाची गोडी लावली, नामाची आवड उत्पन्न केली, भजनातील प्रेम शिकवले. स्वामींनी घेतलेल्या ध्यानशिबिरात बसलेला प्रस्तुत लेखक आपण या चित्रात बघतोय. अरे बाळ, हे तुझे ध्यान करण्याचे वय नाही असे सांगणाऱ्या सर्व वयोवृद्ध साधकांना मी सांगायचो की मला आधीच उशीर झाला आहे आणि हे ऐकल्यावर स्वामी <clears throat> अनुमोदनपूर्वक हसायचे. स्वामींनी ध्यानाचा खोल संस्कार केला आहे, त्यामुळे कुठे निसर्गात फिरायला गेल्यावर देखील पोज देऊन फोटो काढताना सुद्धा ध्यानच आठवायचे. तेव्हाही आणि आजही. राजगडावरची पद्मावती माझी ही.
ध्याने ध्याने तद्रुपता. वयाच्या 10व्या वर्षी पहिलं कीर्तन झाल्यावर प्रस्तुत लेखकाचा काढलेला हा फोटो आहे. स्वामींनी बालवयात आणि तरुण वयातच प्रस्तुत लेखकाकडून अनेक कीर्तने करून घेतली. त्यातल्या एका कीर्तनानंतर काढलेला हा फोटो आहे. साधारण 10वीचं वय. सातारा इथे परमपूज्य जनार्दन स्वामींच्या आश्रमातील कीर्तनानंतर वैद्य दाम्पत्याकडून प्रसाद घेताना प्रस्तुत लेखक. मागे परमपूज्य जनार्दन स्वामी यांची पंचधातूची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. ही मूर्ती नंतर साताऱ्याहून टाकरखेडा आश्रमात नेण्याचं भाग्य देखील प्रस्तुत लेखकाला लाभलं. पुढे मात्र आपण जे बोलतो आहोत तसे वागावे लागते, किंबहुना जसे वागतो आहोत तितकेच बोलता येते हे लक्षात आल्यावर मी कीर्तन करणे बंद केले. कारण कोरडे कीर्तन काय कामाचे? महाजनो येन गतस्स पंथः. भजनाचा आनंद वेगळाच आहे. मला एक जुळी बहीण आहे. हिने देखील स्वामींचा अनुग्रह घेतलेला आहे. ही मात्र बालवयापासून आजतागायत उत्कृष्ट कीर्तनं करत आहे. पुण्यातल्या नारद मंदिरामध्ये आणि हरिभक्तीपरायण आफळेबुवांकडे, चारुदत्तबुवा आफळे यांच्याकडे हिचं शिक्षण झालेलं आहे. आपल्यापैकी बरेच जण TV अँकर म्हणून तिला ओळखत असाल. हिच्यावर देखील स्वामींची अपरंपार कृपा राहिलेली आहे. TVच्या माध्यमातून वारी किंवा नवरात्रीला देवीची शक्तिपीठं अशा अनेक यात्रा हिने स्वतः केल्यात आणि संपूर्ण महाराष्ट्राला घडवल्यात. एक महत्त्वाची सूचना सांगतो की प्रस्तुत लेखक TVच बाळगत नाहीत आणि पाहतही नाहीत आणि पाहण्याचे समर्थकही नाहीत, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. विषयोघात सांगितलं इतकंच. मी तिच्याशी फोनवरून बोलावं असा आग्रह कीर्ती दिदी मला करत होती, परंतु असे संभाषण केले नाही तरी आम्हा दोघांना काही फरक पडत नाही हे मी तिला समजावून सांगितले. जुळे असल्यामुळे आमची पत्रिका देखील एकसारखी आहे. असो. मी मंदिरामध्ये जाऊन दत्तप्रभूंचे दर्शन घेतले. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आहे. या मूर्तीपुढे स्वामींनी माझ्याकडून बरीच अनुष्ठाने, पारायणे, कीर्तने इत्यादी करून घेतलेली आहेत. त्यामुळे नुसते ते रूप पाहताच डोळ्यातून अश्रुधारांना वाट मोकळी झाली. ते जल वाया न घालवता पादुकांना त्याचा अभिषेक करून घेतला, कारण संपूर्ण देहच नर्मदामय झालेला असल्यामुळे डोळ्यातील अश्रुधारा देखील नर्मदा जलाच्याच होत्या हे निश्चित. टाकरखेड्याचे श्री दत्तप्रभू आपण बघतोय. आश्रम अतिशय सुंदर झाला होता. मी शेवटचे आलो तेव्हाचे आश्रमाचे रूप आणि आताचे रूप यात जमीन आसमानाचा फरक होता. अतिशय भव्य दिव्य बांधकामे, सुंदर अशा मूर्ती, स्वामींचे नवीन मंदिर आणि स्वामींचे समाधीस्थान अशी सर्व ठिकाणे नव्याने बांधण्यात आली होती. एक अतिशय भव्य असा सभामंडप किंवा सभागृह नव्याने उभारण्यात आले होते. आश्रमाला जोडून स्वामींची 5 एकर शेती आहे, ज्यामुळे विस्ताराला फारशी बंधने नाहीत. इथे बुवाजी बाबा किंवा बुवादादा नावाचे साधू तप करत राहत असत. त्यांना अक्कलकोट स्वामींनी दृष्टांत दिला की माझा मनुष्य इथे येईल, त्याच्या ताब्यात तू तुझा आश्रम दे. आणि इकडे जनार्दन स्वामींना दृष्टांत देऊन सांगितले की अमुक अमुक ठिकाणी जा, तिथे तुझा आश्रम स्थापन कर. त्यामुळे जनार्दन स्वामी इथे जेव्हा आले तेव्हा बुवाजी बाबा त्यांची वाटच पाहत बसलेले होते.
स्वामींनी देखील बुवाजी बाबांचे देहावसान झाल्यावर त्यांची सुंदर अशी समाधी बांधलेली आहे. त्यांच्या समाधीचे देखील मी दर्शन घेतले. स्वामींची अतिशय सुंदर मूर्ती इथे नव्याने स्थापन करण्यात आलेली आहे. आश्रमात स्थापन केलेली हीच ती जनार्दन स्वामींची मूर्ती. मूर्ती खूप सुंदर आहे. तिचं दर्शन घेऊन मागच्या बाजूला स्वामींची समाधी अर्थात शक्तिस्थळ इथे पोहोचलो. पुन्हा एकदा अंगभूत नर्मदा जलाने शक्तिस्थळाला अभिषेक झाला. इथे औदुंबराची 3 झाडे आपोआप उगवली आहेत. इथे काही काळ बसलो. परमपूज्य सद्गुरू श्री जनार्दन स्वामी महाराज यांचं समाधीस्थळ अथवा शक्तिस्थळ आपण बघतोय. हीच ती शक्तिस्थळावर आपोआप उगवलेली औदुंबराची 3 झाडं. इथे नेहमी फुलांची सजावट केलेली असते. इथे याच ठिकाणी परमपूज्य स्वामींच्या देहाला मंत्राग्नी देण्यात आला होता. आश्रमाच्या मागील दाराने कीर्तिबेन जिथे राहते त्या मुख्य भागामध्ये मी सवयीप्रमाणे घुसू लागलो. आश्रमाची संपूर्ण शेती पाहणारा नारायण नावाचा सेवेकरी तो धावतच आला आणि त्याने मला अडवले. साधू समाजाशी आपला समाज कसे वागतो याचाच हा वस्तुपाठ होता. शेवटी न राहून मी कीर्तिबेनला हाक मारली. माझा आवाज ऐकताच ती धावतच बाहेर आली. मला या साधुरूपामध्ये पाहून तिला काय बोलावे तेच कळेना. सुमारे 20-22 वर्षांनी आम्ही असे निवांत भेटत होतो. कीर्तिबेन मला मुलगा मानते. ती माझ्या आईच्या वयाचीच आहे, परंतु गुजराती पद्धतीनुसार तिला सर्वजण बेन म्हणजे बहीण म्हणतात किंवा दीदी म्हणतात. दोघांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. टाकरखेडा आश्रमातली सेवाधारी कीर्तिबेन आपण बघतोय. नारायणच्या लक्षात आले की हा वेगळा प्रकार आहे आणि मग त्याने मला आतमध्ये सोडले. मी नर्मदा परिक्रमा करतो आहे हे कळल्यावर कीर्तिबेनला प्रचंड आनंद झाला. आमच्या गुरुपरिवारातील देखील काही लोकांनी पूर्वी गाडीने वगैरे नर्मदा परिक्रमा केलेली आहे ते ती मला सांगू लागली. 2-4 लोकांनी पायी परिक्रमा देखील केलेली आहे आणि ते सर्वजण आश्रमामध्ये येऊन गेले आहेत हे देखील तिने सांगितले. रश्मी गंभीरे, अरुण खोंडे, स्मिता धर्माधिकारी, रमेश पोद्दार, मंगेश कुलकर्णी, जयश्री कुलकर्णी असे काही परिक्रमावासी आमच्या गुरुपरिवारातले आहेत. आता मस्तपैकी भोजनप्रसाद घेतल्याशिवाय जायचे नाही असे निक्षून सांगून ती स्वयंपाकाच्या तयारीला लागली. माझ्यासाठी काय करू आणि काय नको असे तिला झाले होते. माझ्यावर पुत्रवत प्रेम करणारी ती माझी आईच आहे. त्यामुळे तिने अतिशय सागरसंगीत स्वयंपाक केला. आम्ही दोघांनी खूप गप्पा मारल्या. स्वामींच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. हिच्या जन्मापासून हिला जनार्दन स्वामींचा सहवास लाभला होता. स्वामींचा एक खूप जुना फोटो आपण बघतोय. गावात राहणारे भगवान पाटील काका म्हणून एक आहेत, त्यांना देखील मी आल्याची खबर लागली. ते देखील आले. त्यांच्याशीही भरपूर गप्पा झाल्या.
काल संपर्क झाल्यामुळे माझे काही मित्र नर्मदेच्या दर्शनासाठी येथे येणार होते. त्याची कल्पना मी कीर्तिबेनला दिली. ते वाटेमध्ये जेवून येणार होते, त्यामुळे मी भोजनप्रसाद घ्यायला बसलो. इथे मैयाने एक गमतीदार चमत्कार केला. मला गोड आवडते हे माहिती असल्यामुळे कीर्तिबेनने तिला आवडणारे हल्दीरामचे गुलाबजाम, त्याचा एक डबा तिच्याकडे होता, तो फोडला आणि मला गुलाबजाम वाढताना सांगितले की हे पहा, हे गुलाबजाम खरं तर मला आवडतात आणि मी माझ्यासाठी आणलेत, परंतु तू देखील माझा आवडतायस म्हणून तुला हे गुलाबजाम देते. यावर मी तिला म्हणालो की हे पहा, मी आता केवळ तुझा गुरुबंधू नाही तर एक परिक्रमावासीसुद्धा आहे. त्यामुळं परिक्रमावासीला तू हे गुलाबजाम देतेस आणि परिक्रमावासीला तुम्ही जे काही द्याल त्याच्या चौपट नर्मदा मैया तुम्हाला देते, असा अनुभव लोक सांगतात. हसत खेळत गप्पा मारत माझे भोजन संपन्न झाले. खूप आग्रहपूर्वक तिने मला वाढले. हळूहळू गावामध्ये मी आल्याची वार्ता पोचली आणि अजूनही काही लोक मला भेटायला आले. कीर्तिबेनच्या फोनवरून मी मित्रांना फोन केला आणि कुठपर्यंत आले आहेत विचारले. माझा फोन उचलला तेव्हा हे लोक गाडीच लावत होते. माझे अनेक मित्र आहेत, किंबहुना मला अजातशत्रू राहायला आवडते. माझ्याशी वैर पत्करू पाहणारे लोक देखील माझे मित्र होऊन जातात. यात माझी काही थोरवी नसून समर्थ रामदास स्वामी, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली या संतांनी सांगितल्याप्रमाणे वागले की आपोआप मनुष्य जगन्मित्र होतो. जगापाशी जगन्मित्र, जिव्हेपाशी आहे सूत्र, असे समर्थ रामदास स्वामी सांगतात. त्यामुळे आयुष्यात बरी संगती सज्जनाची धरावी याप्रमाणे वागत आलो आहे. त्यातही ज्या मित्रांशी आध्यात्मिक संवाद होतात असे मित्र खूप अधिक आहेत. यातीलच हे चौघेजण मला भेटण्याकरता आतुरतेने निघाले होते. यातील बाळासाहेब वाल्हेकर हे निवृत्त लष्करी अधिकारी असून आता पूर्णवेळ भजन कीर्तन आणि गुरुसेवेमध्ये घालवतात. दर गुरुवारी त्यांच्या गुरूंच्या दर्शनासाठी ते अमरावतीला पुण्यावरून जातात. गेल्या 14 वर्षामध्ये एकही गुरुवारचा खंड पडलेला नाही. गुरुभक्तीचे असे उदाहरण आजच्या काळामध्ये दुर्मिळ आहे, कारण दर आठवड्याला 1300-1400 किलोमीटरचा प्रवास करणं हे काही सोपं काम नाही. यांच्याविषयी अधिक माहिती सुरुवातीच्या प्रकरणात आलेली आहे, त्यामुळे द्विरुक्ती टाळतो. मंदिर बांधणीच्या क्षेत्रातले माझे गुरु श्री बाळासाहेब वाल्हेकर. विदर्भातल्या मंगरुळ दस्तगीर किंवा मंगरुळ लहानूजी या गावातील आम्ही बांधत असलेल्या लहानूजी बाबा जन्मस्थान मंदिराच्या गर्भगृहामध्ये आम्ही दोघं उभे आहे. दुसरे मित्र श्री प्रशांत चन्ने हे खरं तर मी IT कंपनीमध्ये नोकरी करत असताना माझे बॉस होते, परंतु आमचे नाते नेहमी मामा भाच्याचे राहिले आहे, कारण मी त्यांचे मामा असे नामकरण केले होते. आज त्यांना ओळखणारा प्रत्येक मनुष्य चन्ने मामा याच नावाने हाक मारतो. त्यांचे पलूस गाव सांगली जिल्ह्यातच आहे. त्याच कंपनीमध्ये काम करणारा आणि आमच्याच गावचा हुशार आणि कष्टाळू मित्र म्हणजे अनिल पावटे. याचे मूळ गाव सावळज आमच्या सांगली जिल्ह्यातीलच. प्रस्तुत लेखक अनिल पावटे आणि प्रशांत चन्ने यांचं एक संग्रहित छायाचित्र आपण बघतो. चौथा मित्र हा थोर इतिहासकार. शिवाजी महाराजांची सही शिक्का असलेली अस्सल पत्र ज्यांना सापडली आहेत असे इतिहासकार फार कमी आहेत, त्यातला हा एक. इतिहासकार घनश्याम ढाणे यांचं मूळ गाव तारळे. तारळी खोऱ्यातील या सुपुत्राला आम्ही प्रेमाने शामराव म्हणतो. रायगड किल्ला आणि महाराजांचे अनेक किल्ले कोळून पिलेला हा मनुष्य आग्रा ते राजगड पायी चालत आलेला आहे. हे आहेत इतिहासकार घनश्यामराव ढाणे.
असे चार एकापेक्षा एक वल्ली भेटायला येणार असल्यामुळे त्याची आधीच कल्पना मी दिदीला देऊन ठेवली. हे आले तेव्हा मी स्वामींच्या शेतामध्ये बसून चिकू खात होतो. चौघांनी धावतच येऊन माझी घट्ट गळाभेट घेतली. बाळासाहेब वाल्हेकर वगळता मी नर्मदा परिक्रमेला निघालो आहे हे कोणाला सांगितले नव्हते. त्यामुळे माझी प्रत्यक्ष भेट झाल्यावर सर्वांनाच खूप आनंद झाला. आता तुम्हाला मैयाने केलेला चमत्कार सांगतो. साधारण तासाभरापूर्वी यांच्या लक्षात आले की आपण आश्रमात चाललो आहे तर स्वामींच्या पुढे ठेवण्यासाठी काहीतरी सोबत घ्यावे म्हणून त्यांनी हार, फळे वगैरे विकत घेतली. परंतु मी व्यवस्थापिकेच्या फोनवरून बोललो आहे हे लक्षात आल्यावर तिच्यासाठी देखील काहीतरी खाऊ घ्यावा म्हणून त्यांनी एका पिशवीमध्ये खाऊ घेतला होता. तो त्यांनी कीर्तिबेनच्या हातात दिला आणि सांगितले की हा तुमच्यासाठी आम्ही खाऊ आणला आहे. तिने पिशवी उघडून पाहिली तर त्यात बराच खाऊ होता, परंतु त्यासोबत हल्दीरामच्या गुलाबजामची 4 हवाबंद डबे देखील होते. होय, हे तेच गुलाबजाम होते जे तिने तिला आवडत असूनही मला वाढले होते आणि मी देखील भुकेपोटी सर्व संपवले होते. मैयाने तिला जागेवर 4 गुलाबजामचे डबे दिले. तिला इतका आनंद झाला की ती डोळ्यातून आनंदाश्रूच तिला वाहू लागले. मी भोजनप्रसाद घेताना नर्मदा परिक्रमेचे अनुभव तिला सांगत होतो. त्यावेळी तिच्या मनामध्ये असे आले होते की नर्मदा मैया मला कधी अनुभव देणार, आणि ताबडतोब तिला अनुभूती मिळाली होती. त्यामुळे तिचा आनंद गगनात मावेना. पुढे हा अनुभव सर्वांना कळाला आणि आता आश्रमात जाताना काही लोक तिच्यासाठी हल्दीरामचा गुलाबजामचा डबा घेऊन जातात. त्यामुळे नर्मदा मातेने तिला हल्दीरामच्या गुलाबजामचा लाईफ टाईम सप्लाय सुरू केला आहे असं म्हणावयास हरकत नाही. परिक्रमावासीला एक दिले की मैया त्याच्या बदल्यात इतके भरभरून देते हे इथे पुन्हा एकदा सिद्ध झाले. सर्वांना मी आश्रम फिरवून दाखवला. नर्मदा जलाचा अभिषेक मी केला नव्हता, कारण माझ्या सर्व मित्रांना सोबत घेऊन तो करावा अशी त्यांची व माझी इच्छा होती. त्याप्रमाणे शक्तीस्थळावर आणि स्वामींच्या पादुकांवर आम्ही नर्मदा जलाचा अभिषेक केला. मला भेटून माझ्या मित्रांचा आनंद गगनात मावत नव्हता. माझ्याकडे फोन नसल्यामुळे त्यांना माझ्याशी संपर्क साधताना अडचणी येत होत्या, परंतु जर मनापासून इच्छा असेल तर मात्र कोणाचाही कुठेही संपर्क होऊ शकतो हेच माझ्या मित्रांनी सिद्ध केले. सर्वांना आश्रम फार आवडला. कीर्ती दिदीने आम्हाला आश्रमातील उसाचा भरपेट रस पाजला. तो रस आकंठ प्यालो. आश्रमातील साखरेपेक्षा गोड असे चिकू सर्वांनी भरपूर खाल्ले आणि सोबतही विकत घेतले. त्यावेळी आश्रमात काढलेले काही फोटो माझ्या मित्रांकडून प्राप्त झाले, ते आपल्यासाठी सोबत जोडतोय. टाकरखेडा इथल्या दत्तप्रभू मंदिरामध्ये उभे डावीकडून श्री प्रशांत चन्ने, श्री बाळासाहेब वाल्हेकर, दत्तप्रभू, प्रस्तुत लेखक आणि घनश्याम ढाणे. उजवीकडे व्यासपीठावर परमपूज्य जनार्दन स्वामी महाराज विराजमान आहेत. श्री अनिल पावटे सावळज सेल्फी घेताना. परमपूज्य सद्गुरू श्री जनार्दन स्वामी महाराज यांच्या समाधीस्थानावर नर्मदा जलाचा अभिषेक करताना आम्ही सर्वजण. यासाठी वेगळं जल मी सोबत आणलं होतं आणि त्यात थेंबर जल सगळ्या तीर्थांचं जे माझ्याकडे होतं ते घातलं होतं. दासबोधातील सद्गुरुस्तवन समास म्हणत अभिषेक केला गेला. टाकरखेडा आश्रमामध्ये नव्याने बांधण्यात आलेल्या सभागृहामध्ये अभंग गायन करताना श्री बाळासाहेब वाल्हेकर आणि प्रस्तुत लेखक.
आश्रमामध्ये पदोपदी फिरताना स्वामींची आठवण येत होती. माझं मन आठवणींच्या भूतकाळामध्ये फेरफटका मारू लागलं. वाचकांना कदाचित प्रश्न पडू शकेल की परिक्रमा थांबवून स्वामींच्या समाधीचे दर्शन घेण्याएवढे काय आहे त्याच्यात? थोडेसे सविस्तर सांगतो. माझी आध्यात्मिक जडणघडण पूर्णपणे स्वामींच्या देखरेखीखाली झालेली आहे आणि अजूनही होत आहे. त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक शब्दाची प्रचिती मला आजवर आलेली आहे. त्यामुळे स्वामींनी सांगावे आणि आपण ऐकावे इतके सोपे गणित आहे. स्वामीजी देहामध्ये नसले तरी देखील त्यांनी केलेले उपदेश आजही जसेच्या तसे स्मरणात आहेत, ही त्यांची कृपाच आहे. मी लहान असताना स्वामी जमलेल्या शिष्यमंडळींना माझ्याकडे हात करून सांगत असत, ईश्वरी कृपा म्हणजे काय असते हे पाहायचं असेल तर या मुलाकडे पहा. मला तेव्हा त्याचा अर्थ अजिबात कळत नसे. त्या काळामध्ये लौकिक अर्थाने माझे काहीच चांगले चालू नव्हते. भौतिकदृष्ट्या संपन्नता वगैरे मी कधी फारशी अनुभवलेली नाही. परंतु पूर्वीच्या अनेक जन्मांमध्ये आपले हे सर्व करून झालेले आहे हे निश्चितपणे जाणवते. त्यामुळे त्याची जरा देखील ओढसुद्धा शिल्लक नाही. तरी देखील माझे लौकिक आयुष्य उघड्यावर येऊ नये याची काळजी सद्गुरूंनी रीतसर घेतलेली आहे. मी आजवर आयुष्यात 2च इंटरव्ह्यू दिले आणि 2च नोकऱ्या देखील केल्या आहेत. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला अनेक विषय पास होण्याचे बाकी असताना स्वामींच्याच आशीर्वादाने आणि शब्दानुसार मला भारतातील क्रमांक 1च्या IT कंपनीमध्ये सहज नोकरी लागली होती. पुढे त्यांनीच सहज दिलेल्या आदेशानुसार मी ती नोकरी एका वर्षाच्या आत सोडूनसुद्धा दिली होती. यानंतर स्वामींनी काही काळ मला त्यांच्यासोबत स्वीय सहाय्यक म्हणून ठेवले होते आणि माझा तो कालावधी संपल्याबरोबर त्याच दिवशी मला 2.5 पट पगाराची नोकरी देखील त्यांच्याच आशीर्वादाने लागून गेली होती. नोकरी किंवा पगार हा कृपेचा भाग नसून त्यासाठी मरमर करावी न लागणे ही कृपा आहे. 10 वर्षात लग्न, मुले, घरदार उभे करून 10 वर्ष झाल्यावर नोकरी सोडून देणे या त्यांच्या आदेशाचे पालन करत मी संपूर्ण जगाचा रोष पत्करत पुण्यात स्वतःची घरे घेऊन कर्जमुक्त होऊन गलेलठ्ठ पगाराची नोकरी सोडून दिली. समर्थ कृपेने माझा अखेरचा दिवस दासनवमी हाच आला. हा समर्थांचा संकेतच जणू. त्यानंतर गेली 10 वर्षे मी एकही रुपया नोकरी चाकरी करून कमावलेला नाही. काही व्यवसाय यशस्वीपणे केले खरे, परंतु त्यातील कमाई अधिकांश व्यवसाय विस्तारातच खर्ची पडली. तरी देखील केवळ गुरुकृपेचे पालन केल्यामुळे माझे सर्व जीवन अतिशय सुरळीतपणे चालू आहे. कधीही कुठेही कसलीही अडचण येत नाही. स्वामींच्याच आदेशानुसार आजपर्यंत कधी कोणापुढे हात पसरलेले नाहीत, अगदी घरच्यांच्या पुढे देखील नाहीत. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. देवाचे जे मनोगत तेची मानावे आपुले उचित, आपले इच्छेसाठी भगवंत अंतरू नये की. हे समर्थ रामदासांचे बोल हृदयामध्ये कोरलेले आहेत. या काळामध्ये स्वामींच्या कृपेने सुंदर अशा या देशाचे भरपूर अवलोकन करता आले. ते करण्यासाठी खिशामध्ये दमडी असलीच पाहिजे असे काही नाही, हे देखील स्वामींनी सिद्ध करून दाखवले. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया, या उक्तीची प्रचिती प्रत्येक पावलाला येत गेली. स्वतःच स्वामींचे अनेक शिष्य अनेक राज्यामध्ये असल्यामुळे त्यांच्यासोबत ही सर्व राज्य फिरण्याचे भाग्य मला लाभले. त्यानंतरही देशकाल परिस्थितीचे अवलोकन करण्याकरता या सुंदरशा भारतवर्षाचे विविध दौरे स्वामींनी माझ्याकडून करून घेतले. स्मार्टफोन हा प्रकार मी लॉकडाऊन सुरू झाल्यावर पहिल्यांदा वापरला. त्यानंतर झालेला माझा प्रवास गुगल मॅप या ॲपवर काहीसा असा दिसतो. अर्थात सोबत फोन घेऊन गेलेला प्रवास तेवढाच इथे दिसतो, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. याशिवाय जिथे फोन नेला नव्हता, उदाहरणार्थ नर्मदा परिक्रमा, ती ठिकाणं याच्यामध्ये तुम्हाला दिसत नाहीत.
गेल्या 4 वर्षातला प्रस्तुत लेखकाचा प्रवास आपल्याला दिसतोय. हे सर्व करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये खचितच नाही. ही केवळ गुरुकृपा आहे, याशिवाय दुसरे काय असू शकते? खिशामध्ये दमडी नसताना इतका प्रवास शक्य आहे काय? होय, शक्य आहे. गुरुकृपा असेल तर या जगात काहीही शक्य आहे. स्वामींच्या केवळ एका आशीर्वादामुळे हे सर्व घडलेलं आहे. नर्मदा परिक्रमा देखील याच सर्व यात्रांचा परमोच्च बिंदू आहे. अलीकडच्या काळामध्ये मानवी जीवनातली दुःखे जर तुम्ही पाहिलीत तर प्रत्येक दुःखाचे मूळ कुठल्या ना कुठल्या रूपाने पैसा हेच आहे. लक्ष्मीचा धरी भरवसा तो एक मूर्ख, असे समर्थ रामदास स्वामी सांगतात. त्यामुळे त्या लक्ष्मीचा पती जो परमपरमेश्वर परमात्मा, त्याला आपलेसे केले म्हणजे झाले, मग लक्ष्मी कुठेही जात नाही. परंतु फक्त लक्ष्मीचाच ध्यास धरला तर मात्र ती फार चंचल आहे. त्यामुळे नर्मदा परिक्रमा करताना देखील लक्ष्मीवर फारसा भरोसा ठेवणे काहीच उपयोगाचे ठरत नाही. कुठलेही कार्य उभे करायला पैसा लागतो हे मान्य आहे, परंतु तुम्ही कार्य करत राहिलात तर त्यासाठी लागणारा पैसा देखील आपोआप उभा राहतो, हे देखील सत्य आहे. आपण गोळा केलेल्या नोटा नाणी ही संपत्ती नसून कागदाचे शिठोरे आहेत. म्हणून आपल्याकडे पैशाला अर्थ असा शब्द वापरला जातो. अर्थकारण, अर्थशास्त्र, अर्थशास्त्रज्ञ, अर्थमंत्री या शब्दातील अर्थ म्हणजेच त्या कागदाच्या चिठोऱ्यांनी विकत घेता येणारा अर्थ आहे. सर्वसाधारण गोष्टींसाठी अर्थ आवश्यक आहे, परंतु पारलौकिक सुख मिळवण्यासाठी परमार्थ आवश्यक आहे. एखाद्या हॉटेलमध्ये तुम्ही जाता तेव्हा जितका चांगला व्ह्यू असेल तितके त्या खोलीचे भाडे अधिक असते. याचा अर्थ ते दृश्य पाहण्यासाठी तुम्ही काही पैसे मोजता आणि त्या दृश्यातला अर्थ विकत घेता. असे लक्षावधी देखावे, साधेसुधे नव्हे, सुंदर आणि अर्थपूर्ण देखावे नर्मदा मैया तुम्हाला परिक्रमेमध्ये फुकट दाखवते. ती एक प्रकारे तुमची आर्थिक कमाईच असते. आणि ते दृश्य बघत असताना जर तुम्ही परमात्मचिंतन केले तर तुमची पारमार्थिक कमाई देखील होऊन जाते. आपण जेव्हा पाण्याची बाटली विकत घेतो तेव्हा नोट देऊन त्या पाण्याच्या त्या बदल्यात जीवनाचा अर्थ विकत घेतो. तेच शुद्ध स्वच्छ नितळ पाणी नर्मदा मैया तुम्हाला संपूर्ण परिक्रमेमध्ये फुकट देत राहते. त्यामुळे साधू संत सज्जन, नदी, वृक्ष, गोमाता यांनी आपल्याला कधी कुठे किती व काय दिले याचा हिशोब शहाण्या माणसाने कधीच लावू नये, कारण त्याचा ताळेबंद नेहमी आपल्यासाठी तोट्याचाच असतो. इतके भरभरून दान यांनी दिले असते आणि त्या बदल्यात कुठलाही मोबदला आपल्याकडून घेतलेला नसतो. नद्यांना जळाचे कधी मोल घेती. सद्गुरूंच्या आणि नर्मदा मातेच्या या ऋणामध्ये आजन्म राहणे हेच खूप आनंददायी आहे. त्यांच्या चरणांची सेवा करणे हाच परमार्थ आहे. सद्गुरुनाथांच्या पादुकांची पाद्यपूजा पवित्र अशा नर्मदा जलाने करताना आपल्याला लेखक आणि त्याचे मित्र दिसतील या व्हिडिओमध्ये.
केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि.
सद्गुरू सारिका असता पाठी राखा, इतरांच्या लेखा कोण करी. राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. सद्गुरू वचनी ज्यांचा विश्वास पूर्ण असेल त्या व्यक्तीला मोक्ष हा निश्चितपणे लाभतो. अशा या गुरुदेवांच्या चरणावरती साष्टांग दंडवत घालून वाणीला विराम देऊयात. Narmade Har, Narmade Har. जय सद्गुरू, जय सद्गुरू.